थिओब्रामाची पण लास्टची ऑर्डर आणि माझी पण लास्टची ऑर्डर. घरी येईपर्यंत वाजले मला पावणे एक आणि दिवसभर काय गडबड गोंधळ झाला, परेशानी झाली, बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता मी माझं सगळं आवरून पाच वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत झोमॅटो डिलिव्हरी करणार. मला फर्स्ट ऑर्डर आली आहे शोरमा वर्ल्डची आणि त्यानंतर मी घेतलं पहिलं पेट्रोल भरून आणि नंतर इथे डिलिव्हरी केलं.
मला
हे लोकेशन आहे त्रिवेणी नगरमध्ये आणि मी त्रिवेणी नगरमध्ये गेल्यानंतर मला आली निगडीची ऑर्डर मोमोलो मोमोची आणि मी ती इथे डिलिव्हरी केली. ही डिलिव्हरी केल्यानंतर मला सोसायटीजवळच असलेल्या कोल्हापुरी पाहुणचारची रेस्टॉरंटची ऑर्डर आली होती आणि तिथे मी गेले तर खूप जास्त गर्दी होती. माझ्यासारखंच डिलिव्हरी बॉयची. मी माझी ऑर्डर घेतली आणि ती इथे डिलिव्हरी केली. कोल्हापुरी पाहुणचार हॉटेलमधून मी मल्टी ऑर्डर घेतली होती. एक ऑर्डर तर डिलिव्हरी झाली, आता एक ऑर्डर डिलिव्हरी करायची मला इथे आणि मी इथं डिलिव्हरी केली. त्यानंतर मला ऑर्डर आली हॉटेल अतिथी. या रेस्टॉरंटमध्ये पार्सल द्यायला ते लोक जास्त वेळ नाही लावत. मला माझी ऑर्डर लगेच रेडी झाली आणि मी ती इथं चिंचवड गावामध्ये डिलिव्हरी करण्यासाठी आले. त्यानंतर मला थ्री ओबामाची ऑर्डर आली. हे आउटलेट आहे चिंचवड गावातलं आणि ती मी इथे डिलिव्हरी केली. नाही आवडत म्हटलं तरी पण मला एल प्रोमॉलची ऑर्डरमधून मधून येतच राहतात. मी ती ऑर्डर पिक केली आणि इथे डिलिव्हरी केली. इथे कस्टमरला यायला थोडासा वेळ लागला.
त्यानंतर
त्यानंतर आली मला रावेतच्या निओ वूड रेस्टॉरंटची ऑर्डर आणि ती मी इथे डिलिव्हरी केली. आणि ह्या फ्लोअरला मला जवळजवळ चार फ्लोअर मला वरती चढत जावं लागलं. मला थोडासा थकवा आला होता आणि त्या कस्टमरने बरं झालं पाणी विचारलं मला प्यायचं का, पण मी म्हटलं नको ठीक आहे. त्यानंतर मी इथे डिलिव्हरी केली. निओमधून मी मल्टी ऑर्डर घेतली. नंतर आली मला ऑर्डर हैदराबाद हाऊसची आणि ती मी डिलिव्हरी केली आहे लक्षद्वीपमध्ये पिंपळे सौदागरला.
नंतर
मला तिथेच तिथलेच एका रेस्टॉरंटची ऑर्डर आली, चुलबुल धाबा, जे ओपनिंग पण नव्हतं झालं पण त्यांचं किचन आउटलेट चालू होतं. तिथून ऑर्डर घेतली आणि ती मी इथे डिलिव्हरी. त्यानंतर मला ऑर्डर आली मॅकडोनल्ड्सची, जे आहे ताटवडेमधलं, आणि ती मी इथे डिलिव्हरी केली.
डिलिव्हरी केली.
त्यानंतर मला परत ताटवडेला मॅकडोनल्ड्सच्या साईडलाच असलेल्या स्टारबक्सची ऑर्डर आली आणि ती मी इथे डिलिव्हरी करण्या अगोदर पेट्रोल भरून घेतलं, कारण मला पेट्रोल कमी वाटत होतं. ते मी ह्या हॉस्टेलमध्ये डिलिव्हर केलं. आता बारा वाजून गेले होते आणि मला ही लास्टची ऑर्डर आली थ्री ओबामाची. त्यांची पण लास्टची ऑर्डर होती आणि माझी पण. मग ती मी डिलिव्हरी केली आणि आता मी घरी जाते. घरी आले तेव्हा पावणे एक वाजले होते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते.